10-15 हजार जरी कमवले तरी चालेल, बट बाहेर जाऊन नोकरी कर. हे तुम्ही पण ऐकलं असेल. ओके. कितीही कमी पगार असला तरी चालेल, तुझ्या बायका पोरांना वाटलं तर आम्ही पोहोचतो, पण बाहेर जाऊन नोकरी कर. घरी राहू नको, शेती करू नको, छोटा मोठा कुठलाच बिझनेस करू नको, पण बाहेर जा. किंवा एखाद्या मुलाला बिझनेस करायचा असतो तेव्हा त्यांचे आईबाबा म्हणतात की बिझनेसचं काय पडलं, इथं मुली भेटत नाही आहे, जा जाऊन नोकरी कर. हाय, हॅलो, welcome. माझं नाव मोनाली. मी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मी सहर्ष स्वागत करते. आजचा जो सब्जेक्ट आहे तो आपल्या मराठी लोकांसाठी फार जास्त महत्त्वाचा आहे. तो का माहिती आहे की आपण ज्या गोष्टीवर डिपेंड आहोत आणि आपलं इन्कम का होत नाही, आपलं स्वप्न का पूर्ण होत नाही, त्याला कारणीभूत थोडं कुठं का असेना ते आपली फॅमिली आहे. मी ब्लेम नाही करत आहे. जर तुम्ही ह्या व्हिडिओला शेवटपर्यंत बघाल तर तुम्हाला मी अशा काही गोष्टी सांगेल की आपण कुठे मागे आहोत किंवा आपल्याला कुठल्या कारणांमुळे आपण इतके मागे आहोत. तर ह्या गोष्टी आपण आज क्लिअर करूयात. सो प्लीज माझ्या चॅनल तुम्ही जर नवीन असाल तर पहिले म्हणजे हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि माझ्या चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब my channel आणि लाईक शेअर करायला विसरू नका. सो हे बघा, आपण खूप लोक आपल्याकडे म्हणतात ना की महाराष्ट्रातले लोक फक्त नोकरीवर का डिपेंड आहात, का म्हणून ते फक्त नोकरीला सर्व प्राधान्य देतात, का ते जॉबकडे वळत, सॉरी बिझनेसकडे वळत नाही? ते याला कारणीभूत म्हणजे आपली फॅमिली असते, मी असं म्हणते. कारण आपल्या शालेय जीवनापासून आपल्याला एकच सांगण्यात आलेलं आहे, तुला नोकरी करायची आहे, तुला अशा अशा प्रकारचं इंजिनिअरिंग, डॉक्टर जे पण काही पद आहे ते तुला घ्यायचं आहे. आणि बिझनेसकडे आपल्या लोकांचा माइंडसेट फिक्सच नाही बसत आहे. आणि जेव्हा आपण गुजराती मारवाडींचा जेव्हा आपण विचार करतो की जेव्हा आपल्याला घरचे म्हणतात की ते लोकांचं काय वडिलोपार्जित आहे, बट नाही, असं नसतं. त्यांनी वडिलोपार्जित त्या लोकांच्या मुलांच्या डोक्यात हेच टाकण्यात आलेलं आहे, तू कर, शिक्षण कर, बट तुला आपला गल्ला सांभाळायचा आहे, तुला इथंच कामं करायचे आहे, तू इथं कामं करशील तेव्हाच तुझं पुढे भवितव्य आहे. म्हणून ते त्यांचा गल्ला टिकून आहेत, म्हणून ते लोकं पैशावर पैसा छापतायत. ठीक आहे ना. आणि आपले लोकं काय आहेत, दुसऱ्याच्या हाताखाली राबतायत, ते पण 9-9 तास घंटे म्हणजे काम करूनसुद्धा. साईड सोर्स आपल्याला जनरेट करायचा नाही आहे, छोटा मोठा कुठलाच बिझनेस जनरेट करायचा नाही आहे. आणि विशेष म्हणजे आपल्या यूथला ना प्रत्येक धंद्यामध्ये ना लाज हा प्रकार खूप जास्त आहे, तसे बाकी लोकांना नाही आहे. कुठलीही गोष्ट जर विकायची म्हटली तर मी कसं काय विकू, मी काय सेल्समन आहे का, या गोष्टी. कारण आपल्यामध्ये ॲटिट्यूड खूप आहे. 10,000मध्ये सुद्धा तुम्ही सॅटिस्फाय होऊन जातात, कसं तरी भागवतात, बट जास्त पैसा यायला पाहिजे त्याचा विचार कोणीच करत नाही, म्हणून आपण मागे आहोत. म्हणजेच काय, जर लोकं आपल्यावर ब्लेम करतात ना किंवा स्वतःहून तुम्ही जेव्हा लोकांना म्हणतात ना की UP बिहारवाले आले आपल्या इथं त्यांनी राज्य केलं, अरे ते राज्य का नाही करणार, ते पोट भागायला इथं आलेले आहात का? तुम्ही नाही पाणीपुरीचा स्टॉल टाकू शकत, तुम्ही नाही धंदा करू शकत? ठीक आहे, खूप ठिकाणी आहेत, असं काही नाही आहे की न्हावीनीच न्हावीचा धंदा करायला पाहिजे, तुम्हीसुद्धा करू शकता. ओके, तर एकच गोष्टीवर डिपेंड राहून तुमचं भवितव्य नाही आहे. मी समजू शकते जर तुम्ही शिक्षण घेतायत ना तर शिक्षणासोबत काहीतरी तरी करा. आता खूप सारे आहे, डिजिटल मार्केटिंग आहे, ॲफिलेट मार्केटिंग आहे, हे सुद्धा कामं तुम्ही करू शकतात, फ्रीलान्सिंग करू शकतात, बट करा.
फक्त इंजिनिअरिंगची 5-6 लाख रुपये फीज भरून घरी बसू नका किंवा मला कॉल येईल तेव्हा मी जाईल ह्या गोष्टी करण्यापेक्षा जेव्हा कॉल येईल तेव्हा बघत आहे तोपर्यंत मी छोटा मोठा व्यवसाय करतो, ह्या गोष्टीला का नाही प्राधान्य देत तुम्ही? ही गोष्ट खूप जास्त मेन आहे. कारण कसं असतं माहिती आहे, जेव्हा आपल्याकडे अशी खूप वाईट वेळ येते ना तेव्हा आपण हात धरून बसून राहतो किंवा हे ज्याच्या त्याच्याकडनं पैसे मागत बसतो. त्याच्यामुळे कुठून का असेना सेकंड सोर्सने इन्कम येणं फार गरजेचं आहे. ओके, एकाच गोष्टीवर डिपेंड राहू नका आणि करा ना तुम्ही व्यवसाय, नोकरी करा, पण नोकरीसोबत व्यवसाय करणं जास्तच गरजेचं आहे. आणि सपोज जर तुम्ही व्यवसायामध्ये नोकरीपेक्षा जास्त कमवू लागले तेव्हा तुम्ही नोकरीला स्किप करा. मी म्हणत नाही आहे तुम्ही नोकरी सोडून डायरेक्ट व्यवसायाकडे या, बट काहीतरी इन्कम सोर्स जनरेट करण्यासाठी तुम्हाला फार जास्त गरजेचं आहे, तो म्हणजे व्यवसाय, छोटा मोठा का असेना. एवढं काही खूप गोष्टी हे नाही आहेत की भांडवल खूप खूप जास्त लागतं. ह्याच गोष्टीमध्ये गुंतून तुम्ही सुरुवात तर करा. सुरुवात कराल तेव्हाच ह्या गोष्टी घडतील. प्रत्येकजण व्यावसायिक जन्मता नाही आहेत, त्याने काहीतरी कुठून तरी धडपड करून लोकं व्यावसायिक होतात. बट व्यवसाय जर चांगला चालला ना, तुम्हाला माहिती आहे, लोकं तुम्ही 50,000 रुपये महिन्याला कमवतात, काही व्यावसायिक तर 50-50 लाख महिन्याला छापतायत. ते काय आत्तापासूनचं नाही आहे, बट सुरुवात त्यांनीसुद्धा 10-11 वर्षापूर्वी केली असेल म्हणून ते आज एवढी इन्कम जनरेट करताय. मग आपणच महाराष्ट्रातले लोकं का म्हणून व्यावसायिक नाही आहेत, हा खूप मोठा आहे. GDP जर तुम्ही बघाल ना आपल्या महाराष्ट्रातलं तर इतक्या जास्त प्रमाणात आहेत, बट आपण तरुण लोकं फक्त राजकारणाच्या मागेच का पडतोय? राजकारण आलं की तुम्ही सुट्ट्या घेऊन डायरेक्ट गावाकडे येतात, 15-15 दिवस त्या लोकांच्या मागे फिरतात का म्हणून? तुम्हाला 500-1000 रुपयासाठी तुम्ही त्यांचे दाबलेले आहात का? तुमचे असे कुठले मोठे कामं ते करून देणार आहात? मला ह्या गोष्टी क्लिअर करून सांगा. नोकरी आहे महत्त्वाची, बट नोकरीसोबत व्यवसायसुद्धा खूप जास्त महत्त्वाचा आहे. त्या गोष्टीला तुम्ही प्राधान्य द्यायला शिका. ठीक आहे. असं नाही आहे की आपल्या आईवडिलांनी सांगितलं म्हणून, आपल्या आईवडील चुकीचे नाही आहेत. फक्त आपल्याला कसं माहिती आहे, काहीही झालं तरी तू नोकरी कर. कारण का म्हणते, आपल्याकडचे जे लोकांचे विचार आहे की मुलांना मुली भेटत नाही आहे म्हणून नोकरी करायची, असं काही नाही आहे. बघा, नोकरी करा, बट नोकरीसोबत कुठून तरी आईवडिलांना सांगा ना की मला करायचं आहे, मी 2-3 माणसं लावतो वाटलं तर गावाकडे, मला दुधाचा व्यवसाय करायचा आहे, मला बियाणांचा, खत बियाणांचा व्यवसाय करायचा आहे. अशा कुठल्या तरी खूप सारे धंदे आहेत, पण तुम्ही ट्रायच करू नाही म्हणत. पोल्ट्री फार्म तर सुद्धा लोकं आज लाखो रुपये छापतायत. जर तुम्ही तिकडे नोकरी करताय तर इकडे तुम्ही 1-2 माणूस लावा, इकडे तुम्ही धंदा टाका. बट फक्त 9 ते 5मध्ये कशाला गुरफटतायत? करा ना स्वतःसाठी काहीतरी, असं काहीतरी इन्कम सोर्स जनरेट करा ज्याने तुमची फॅमिली सिक्युअर होईल पुढच्या फ्युचरसाठी. नको असे परत वाईट दिवस यायला जसे कोविडमध्ये आले होते, लोकांचे जॉब गेले, लोकांना प्रॉब्लेम्स आले. बट त्यावेळेस जर लोकांचे जे धंदे होते, मला माहिती तेव्हा धंदे ठप्प झाले होते, पण काही होते ना ऑनलाईन, किंवा लोकांनी त्या पिरियडमध्ये सुद्धा खूप जास्त प्रमाणात स्टॉक मार्केट थ्रू इन्कम जनरेट केली. पण आपल्याला काहीतरी नवीन शिकायचंच नाही आहे, आपण फक्त एकच गोष्टीवर चालत आलेलो आहोत. जेव्हा ह्या ह्या तारखेला पगार येईल तेव्हा आम्ही सॅटिस्फाय होऊ, मग तो पगार येत्या 15 दिवसात जरी संपला तरी चालेल, बट कुठून तरी दुसरी इन्कम येणं फार जास्त गरजेचे आहे. म्हणून नोकरीसोबत धंदा करणं फार जास्त गरजेचं आहे. पण तुम्हाला या व्हिडिओ थ्रू काय वाटतं की खरंच ह्या गोष्टी व्हायला पाहिजेत का, आणि खरंच व्यवसाय खरंच आपल्यासाठी आहे का, मराठी लोकांसाठी व्यवसाय आहे की नाही, ह्या गोष्टीसुद्धा तुम्ही विचार करायला पाहिजे. की फक्त कोणी सांगितलं म्हणून आम्ही तिथं पैसे गुंतवणार आहोत, बट नाही, मार्केट चेक करा, मार्केटमध्ये सध्या काय चाललं आहे, काय ट्रेंडिंगमध्ये आहे. छोटं मोठं काय असं ना, आपल्या वडिलांना बसवा दुकानात, बट दुकान कुठल्या तरी माध्यमातून आपलं इन्कम येईल याचा विचार तुम्ही नक्की करायला पाहिजे. मला तरी वाटतं तेव्हा आपला महाराष्ट्र हा पुढे जाणार आहे. म्हणजे आजच्या यूथसाठी मी असं सांगते, जे 20-25चे जे मुलं आहेत, जे फक्त नोकरीचा कॉलवर डिपेंड आहात की मला कॉल येईल तेव्हा मी जाईल, त्यापेक्षा तुम्हीच कुठून तरी इन्कम जनरेट करण्यासाठी काहीतरी छोटा मोठा व्यवसाय करा. आपले कसं असतं, लाख 2 लाख रुपये पाहिजे इन्व्हेस्टला, हा तुमचा प्रश्न असतो. पण असे सगळेच बिझनेस असे नाही आहेत की तिथं खूप मोठी गुंतवणूक करावी लागते. त्यासाठी छोट्या मोठ्यापासून सुद्धा तुम्ही सुरुवात करू शकतात. सुरुवात कराल तेव्हा घरच्यांचा ट्रस्ट बसेल, जेव्हा कराल तेव्हा लोकांचा ट्रस्ट बसेल, बट करणं गरजेचं आहे. त्यासाठी लोकांवर डिपेंड राहण्यापेक्षा स्वतः काहीतरी करा. म्हणजेच काय, तुम्ही फायनान्शियली पूर्ण इंडिपेंडंट व्हाल. जे तुमचं येणारं फ्युचर आहे ते खरंच खूप ब्राईट असणार आहे. So let's start. आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा, ओके. आणि जे पण काही तुम्हाला वाटत असेल की धंद्याबद्दल की मॅम आपण काय काय करू शकतो, ऑनलाईन काय काय कामं आहेत, तर तुम्ही नक्की, मी तुम्हाला हेल्प करेल, मला कमेंट करून तेही सांगू शकतात. आणि जर तुम्ही माझ्या व्हिडिओला शेवटपर्यंत बघितलं असेल म्हणजे याचा तर तुम्ही खरंच खूप सिरियस आहात, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि काहीही हेल्प लागली तर मला नक्की मेसेज करा. Thank you so much, bye, take care.